सुरुवातीपासून आम्ही सांगितलेलं 18 ते 19 आमदार हे आपल्या संपर्कात आहेत. संपर्कात जे कुठले आमदार आहेत त्या सगळ्यांची भूमिका आहे की एकदा अधिवेशन होऊ द्या, अधिवेशनामध्ये फंड मिळू द्या आणि अधिवेशनाच्या काळामध्ये तिथे असणारे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये दादासुद्धा आहेत, आम्ही अधिवेशनाच्या आधी निर्णय घेतला तर दादांना फेस कसं करायचं, मग या सगळ्या कन्फ्युजनमध्ये अनेक आमदार म्हणतात एकदा अधिवेशन होऊ द्या, मग आम्ही योग्य असा निर्णय घेऊन जे कुठले चांगले आमदार आहेत ज्यांनी कधीही कुठल्याही खालच्या लेवलला जाऊन साहेबांच्या विरोधात नाही तर विचाराच्या विरोधात तिथं भूमिका घेतलेली नाही, असे लोक विधानसभा झाल्यानंतर नक्कीच येतील असं वाटतं. अधिवेशन होऊन देऊ, त्यानंतर बरंच काय होणार आहे आणि त्या बरंच कायमध्ये जी महायुती आहे त्या युतीमध्ये सुद्धा काही प्रमाणात बिघाड होऊ शकतात असं अनेक लोकांचं मत तिथं झालेलं आहे. त्यामुळे अधिवेशन पुरतं फक्त आपल्याला थांबावं लागेल. फक्त या अधिवेशनामध्ये कर्जमाफी हा मुद्दा आम्ही प्रकर्षाने त्या ठिकाणी घेणार आहोत आणि जे रोजगार युवांचे गुजरातला गेलेले आहेत ते परत एकदा आणण्यासाठी, नाहीतर नवीन इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये काय येते याच्यावर एक आम्ही चर्चा आणि भ्रष्टाचार जो आरोग्य विभागामध्ये आणि इतर विभागामध्ये झालेला आहे तोही मुद्दे आम्ही तिथं आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली घेणार आहोत. हे सुरुवातीपासून आम्ही सांगितलेलं 18 ते 19 आमदार हे आपल्या संपर्कात आहेत, फंड दिला जातो, त्यामुळे सगळेच लोक अधिवेशन होऊस थांबतील आणि काही प्रमाणात ते लॉजिकलसुद्धा आहे. अधिवेशन झाल्यानंतर जे कुठल्या आमदारांना घ्यायचे आहे त्याचा पूर्णपणे निर्णय हे पवारसाहेब, जयंत पाटील साहेब आणि इतरही आमचे मोठे नेते घेतील आणि त्याच्यामध्ये काही चांगले आमदार नक्कीच परत येतील असा आम्हाला विश्वास आहे.